Cervical कॅन्सरची लक्षणे काय आहेत? एखाद्या महिलेला cervical cancer झाला आहे की नाही हे जाणून घेण्यासाठी डॉक्टर कोणते चेकअप करतात?
सो cervical cancer जसं हे भाग आहे तसेच त्याचे सिमटम्स पण रिलेटेड असतात. सो इथे जेव्हा मलिग्नंट प्रोसेस किंवा अनकंट्रोल्ड ग्रोथ सुरू होते तर त्याच्यामध्ये काही खराब जे नेक्रॉसिस पार्ट असतो त्याच्यामुळे एक डिस्चार्ज तयार होते आणि ते अंगावरनं पाणी सुटणं, खूप वेळा त्याच्यामध्ये पससारखं स्मेल येणं, अंगावरनं कधी कधी ब्लडसुद्धा जाऊ शकतो, ब्लिडिंगसुद्धा होते, हे त्याचे कॉमन लक्षणे आहेत. तसंच हे जेव्हा साईज वाढते तर तेव्हा ब्लिडिंग मध्ये मध्ये फ्रिक्वेंटली होते. सो इनिशियली ही ब्लिडिंग नुसतं टच केल्यावर होते. So typical inter menstrual bleed असते, म्हणजे पाळी झाल्यानंतर सुद्धा मध्ये मध्ये ब्लिडिंग होते, ते 1-2 दिवस जाते. लेडीजला वाटतं की नॉर्मल असेल, पण अशा याच्यात चेकअप लवकर केलं तर बरा राहतो. सिमिलरली संबंध ठेवल्यानंतर पोस्ट कॉयटल ब्लीड आपण त्याला म्हणतो. सो संबंध ठेवल्यानंतर सुद्धा रक्त जाऊ शकतो, that is because of the bleeding to touch. पुढे जाऊन अजून साईज वाढली तर आजूबाजूला ते लघवीचा रस्ता आणि संडासला रस्त्याला पण दाबतात आणि त्याच्यामुळे ते पोट साफ न होणे किंवा सारखं आपल्याला तिथे कायम असं अस्वस्थ वाटणे किंवा लघवीमध्ये जळजळ, लघवीचे सारखे इन्फेक्शन किंवा लघवी पुढे जाऊन लघवी पण पूर्णपणे बंद होणे हे पण त्याचे लक्षण होऊ शकतात. जसं जसं स्टेज वाढेल हे सगळे सिमटम्सची सिव्हिअरिटी वाढते. लघवी बंद होणं किंवा संडासला बंद होणं किंवा त्याच्यामध्ये सुद्धा रक्त येणं हे फार ॲडव्हान्स स्टेजचे लक्षण आहे. इनिशियल स्टेजेसमध्ये नुसती ब्लिडिंग हे त्याचे लक्षण असतात.